नमस्कार, Anjali's Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणीचे स्वागत करते. आज मी तुम्हाला लहान मुलीचा ब्लाऊज कसा शिवायचा एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. जुन्या ब्लाऊजची मापं कशी घ्यायची. या ठिकाणी आतल्या साईडला शिलाई मार्जिन नाही, त्यामुळे आपण सरळ ब्लाऊजची मापं घेऊया. पूर्ण सरळ ब्लाऊज ठेवून घेतला. आता आपल्याला छाती घडी बघायची आहे, तर या ठिकाणी 10.5 ते 11 आहे, तर आपण अर्धा इंच जास्त घ्यायचे. पूर्ण उंची 10 आहे, शोल्डर 8.5 आहे, गळा 3.5 आहे, मागील 2.5 आहे. मोंढा उंची या ठिकाणी 4.75 आहे. तर आता मी पेपरवरती कशी मापं घेतलेत, आता ह्या मापावरून पूर्ण उंची 10 आहे, अर्धा इंच जास्त, छाती घडी 12 म्हणजे आपण 6 घेतली या ठिकाणी. पुढील गळा 3.5, मागील 2 आहे, शोल्डर 9 घेतली, मोंढा उंची 5.25 घेतली आणि कमर घेर 20.5 आहे. तर या मापानुसार मी कटिंग केलेली आहे. आता हा कसा शिवायचा ते पाहूया. एकदम सोप्या पद्धतीने आपण शिवणार आहे. या ठिकाणी आपण गळपट्टी किंवा मोंढ्याला पट्टी लावणार नाही, डायरेक्ट आता या ठिकाणी कसा पलटून घ्यायचा. सरळ कपडा ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवलं, व्यवस्थित अस्तर ठेवून घ्यायचं. सर्वप्रथम आता आपण गळा शिवूया 0.25 इंच अंतरावरती. कपडा सरकला जातो तर प्लेन करत आपल्याला कुठेही चुन्या येणार नाही याची काळजी घेत मी हा गळा शिवून घेते. परत प्लेन करून घ्यायचं की जेणेकरून कुठेही आपल्याला फुगा येणार नाही किंवा चुन्या येणार नाहीत. आता दोन्ही साईडचे मोंढे शिवून घ्यायचे. शोल्डरला अजिबात आपण शिलाई देत नाही, आपल्याला पलटवायचा आहे. आता मोंढ्याच्या दोन्ही साईडचा आपल्याला भाग शिवून घ्यायचा. प्रत्येक भाग शिवताना आपल्याला कपडा प्लेन करायचा आहे.
त्यानंतर खालचा भाग कमरेचा, त्याच्यावरती आपल्याला शिलाई करायची. कपडा बघा मी कसा प्लेन करत खालची शिलाई करून घेतली. एक्स्ट्राचा कपडा आता हा कट करून टाकायचा. मोंढ्याचा पण कपडा कट करायचा, गळ्याचा. एक्स्ट्राचा जेवढा कपडा कट होतो तेवढा कट करायचा आणि आपल्याला असे कट मारायचे आहेत. आता पलटवायचं आहे, तर आपण साईडचा जो भाग ओपन ठेवला तिथून पलटला. शोल्डरला पण आपण जी ओपन ठेवली होती तो सुद्धा भाग असा बाहेर घ्यायचा. सर्व भाग आपण व्यवस्थित पलटून घेतल्यानंतर या पद्धतीने प्लेन करायचं. जिकडून व्यवस्थित बाहेर आलं नाही ते बाहेर घ्यायचं आणि वरून आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये शिलाई करायची. खालच्या साईडनी पण बघा शिलाई करून घ्यायची. कपडा हा सुळसुळीत आहे तर अस्तर चांगल्या क्वालिटीचं लावलं की बरोबर शिलाई बसते. आणि हा असे कपडे जर असतील नेटचे त्यावेळी 14 नंबरची सुई लावली. आता हा पुढचा भाग तयार झाला. आता आपण मागचा करून घेऊ. मागचा आपण आता मधोमध कट करून घेणार. अस्तरचा सुद्धा मधोमध असा ठेवून घ्यायचा आणि मधोमध कट करून घ्यायचा. हुकलुकच्या पट्टीसाठी आपण 0.25 इंच एक्स्ट्रा ठेवलेले आहे. मागच्या साईडने आपण हुक देणार. तर आता या ठिकाणी सुद्धा आपण सरळ कपडा ठेवून घेतला, त्याच्यावरती अस्तर ठेवून घेणार. बरोबर कपडा ठेवून घ्यायचा की जेणेकरून कुठेही हल्ला गेला नाही पाहिजे याची काळजी घेते. आता सर्वप्रथम आपल्याला मोंढ्याचा भाग शिवून घ्यायचा. एक्स्ट्राचा कपडा असा कट करायचा आणि जिथे कोणे आहे तिथे कट मारायला विसरायचं नाही.
आणि आता हा पलटवायचा. तर साईडचा जो भाग आपण ओपन ठेवलेला आहे तिथून पलटून घ्यायचं. गळ्याच्या साईडला पण बघा इथं कोना आहे, तो व्यवस्थित कोना बाहेर काढून घ्यायचा. कट केल्यानंतर ज्यावेळेस आपण कोने जिथं आहेत कट मारले का व्यवस्थित कोने बाहेर पडतात. त्यानंतर आपल्याला पूर्ण बघा आता राऊंडमध्ये आपल्याला शिलाई करायची आहे. तर ती आपण कडेला किंवा पाव इंच अंतरावरती ठेवून आपण शिलाई करून घेऊ शकतो. एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. आता दुसऱ्या साईडचा सुद्धा तयार करून घ्यायचा. तर आता कमरेकडून आपण बघा साईडनी आणि गळ्याला म्हणजे हुकलुकची पट्टी आहे तिथे आपण शिलाई करून घेऊन आता हे पलटून घ्यायचं. एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतला आणि पलटून घेतलं. पलटताना पण आपल्याला हीच काळजी घ्यायची की कोणे व्यवस्थित बाहेर आले पाहिजे. शोल्डरला पण व्यवस्थित पट्टी बरोबर आपली जेवढी येते तेवढी घ्यायची. गळा रुंदी ह्या ठिकाणी आपण 2.25 घेतलेली आहे. शोल्डर 4.5 इंच. ब्लाऊज हा व्यवस्थित बरोबर बसतो. आता राऊंडमध्ये आपल्याला पूर्ण शिलाई करायची. या ठिकाणी बघा गळ्याच्या साईडला आपल्याला गळा व्यवस्थित करून शोल्डरची पट्टी व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. एकदम कडेला आपण शिलाई केलेली आहे. आता आपल्याला मागचा पुढचा भाग शोल्डरला जोडून घ्यायचा. या ठिकाणी डबल शिलाई मारायला विसरायचं नाही. या ठिकाणी डबल शिलाई शोल्डरला मारून घ्यायची. एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. दुसऱ्या साईडने सुद्धा आता आपण ही शोल्डर जोडून घेतो. पूर्ण आपला ब्लाऊज बघा.
आता आपल्याला लुकची पट्टी लावायची, तर एका साईडला लुकची पट्टी लावायची आहे, तर ती लावताना कोणती काळजी घ्यायची की जेणेकरून जाड येणार नाही. तर या ठिकाणी बघा अस्तरवरती या ठिकाणी मी बरोबर मार्किंग करून घेते मागच्या भागाची खालच्या साईडनी, आणि तिन्ही बाजूनी आपण बरोबर आता या ठिकाणी शिलाई करणार. ब्लाऊजचं कापड प्लेन थोडंसं होतं ते घेतलेलं आहे खालच्या साईडला, म्हणजे डबल कपडा आहे या ठिकाणी. तिन्ही साईडनी शिलाई केल्यानंतर जिथं कोण्या आहेत तिथे आपल्याला अशी कट मारायची आणि पलटून घ्यायचं. जिथं टोक आहे तिथे असं पिनच्या साहाय्याने टोक बाहेर काढायचे आणि त्यानंतर परत आपल्याला तिन्ही बाजूनी किंवा चारी बाजूनी अशी शिलाई करून घ्यायची की लुक करायला आपल्याला सोपं जाईल किंवा फुगा येणार नाही. आता आपल्याला ही पट्टी लावायची आहे. सरळ पट्टी मी ठेवली, त्याच्यावरती हा ब्लाऊजचा एक भाग ठेवला. आपण खालच्या आणि वरच्या साईडला दुमडलेलं नाही. आता मधोमध आपण असं दुमडून एक शिलाई करून घेणार. आता लुकच्या घरासाठी आपल्याला या ठिकाणी बघा मार्किंग करायची आहे. वरच्या साईडला, खालच्या साईडला, मध्यावरती आणि आतल्या साईडला आपल्याला दोन असे मार्किंग करायचे. या ठिकाणी बघा आपले 7 हुक लागतील आणि बाकीच्या ब्लाऊजला जशी आपण घरं करतो त्याप्रमाणे या ठिकाणी घरं करून घ्यायची. आपल्या अंजली स्पेशल चॅनलवरती जे कोणी नवीन आहेत, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे नवनवीन शिलाईचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर घरं बघा आपले एकसारखे येत आहेत. शिलाई एकदम बारीक ठेवायची. तर आपली लुकची घरं झाली. ब्लाऊज आणखीन सुंदर दिसण्यासाठी या ठिकाणी आता आपण लेस लावून घेऊ. आधी एक्स्ट्राचे धागे जे आहेत ते कट करायचे. आता ही लेस आपण लावून घेणार आहे.
तर कमरेच्या साईडने बघा पूर्ण अशी लेस आपण ब्लाऊजला लावून घेणार. आणखीन ब्लाऊजचा लुक एकदम छान दिसतो. जेवढं आपण फिनिशिंगमध्ये शिवेल किंवा त्याला आणखीन लुक देईल अशी लेस लावायची. लेस आपल्या आवडीप्रमाणे, पण लेस मऊ असली पाहिजे याची आपण काळजी घ्यायची. पूर्ण राऊंडमध्ये झाल्यानंतर गळ्याला खालच्या साईडने समोरच्या बाजूला आपण अशी लेस लावली. परत मोंढ्याला जसजशी आपण लेस लावेल तसतसा ब्लाऊजचा लुक बदलत चाललेला आहे. तर किती छान ब्लाऊज दिसतो. आता फिटिंगच्या पहिले आपल्याला साईडची शिलाई करायची. मागचा भाग पुढचा भाग बघा किती छान दिसतो. गळा आता आपण आतल्या साईडने असं पलटून घेऊन कडेने शिलाई करून घ्यायची. तर दोन्ही साईडने शिलाई करून घ्यायची. आता कमर घेर 20.5 आहे. एक्स्ट्राचे धागे कट करायचे. कमर घेर बघा, उरलेला भाग जो आहे तो असा मोजून घ्यायचा. तर 2 इंच, 2 ते 1.75 इंच आहे, तर मार्किंग अशी करायची. मोंढा 5 वरती मी मोंढा मार्किंग केली. एक साइड पुढचा भाग तर एक साइड मागचा भाग आपल्या फिटिंग करताना येणार आहे. कपडा आपला डाव्या साईडला असतो. मोंढ्यात सुद्धा बरोबर आलं पाहिजे, कमरेत बरोबर आलं पाहिजे, तसा कपडा व्यवस्थित ठेवून आपण अशा एक्स्ट्राच्या शिलाई साईडला मारून घ्यायच्या. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण फिटिंगची शिलाई करून घेतो. तर हे असे एक्स्ट्राचे जे धागे असतात ते कट करायचं. जो मापाला दिलता त्या ब्लाऊजला शिलाई मार्जिन नव्हती, पण ह्या ब्लाऊजला आपण शिलाई मार्जिन ठेवली. तर अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झाला. मागचा भाग, पुढचा भाग. तर तुम्हाला लहान मुलीच्या ब्लाऊजची शिलाई कशी वाटली? या ब्लाऊजची शिलाई मी 150 रुपये घेतली. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे.